माझा त्यांना सवाल की त्यांना जर ईसीआय कडनं उत्तर पाहिजे तर ते भाजपवर का आरोप करतात? तर ते पेपरमध्ये का म्हणतात? ईसीआयला पत्र द्यावं त्यांनी. ईसीआयला ते याकरता पत्र देत नाही की या सगळ्या गोष्टी त्यांनी यापूर्वीच ईसीआयला माहितीच्या अधिकारात विचारल्या आणि साठ पानाचं उत्तर ईसीआयने त्यांना दिलं आणि त्यांनी त्यांचं तोंड बंद झालं, त्याच्यावर त्यांच्याकडे काहीच उरलं नाही. माझा त्यांना खुलं आव्हान आहे की जे साठ पानाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे त्यातली डिस्क्रिपन्सी दाखवा. आपल्याला इलेक्शनची पद्धत माहिती आहे. प्रत्येक पक्षाचा बीएलए असतो. Congress पक्षाचा बीएलए आहे प्रत्येक बूथवर. मतदार यादी तयार करण्याच्या कामामध्ये बीएलएचा सक्रिय सहभाग असतो. त्यामुळे ती मतदार यादी काय होते बीएलए Congress च्या माहिती आहे. प्रत्येक मतदार यादी तयार झाल्यानंतर त्याची प्रत मोफत त्या पक्षाला आणि बीएलओला मिळते, म्हणजे संपूर्ण यादी मिळते त्या ठिकाणी आणि मग ती त्या बीएलओ कडे जाते. त्यामुळे त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याकरता मोफत यादी, म्हणजे ती वेबसाईटवर तर असतेच पण त्याच्यासोबत त्याची प्रिंट.